अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीचे राजकीय वातावरण ताप चांगलेच तापलेले आहे. आपल्याला जर प- पा- माहीत असेल तर अमरावतीमध्ये जर पाहिलं तर आपण या ठिकाणी अ, भाजप आणि युवा स्वाभिमान पार्टी एकामेकांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. अशातच जर पाहिलं तर स- अमरावतीच्या साईनगर या भागामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी राष्ट्रवादीची ताकद कुठेतरी बळकट अ, होत असल्याचे चित्र जवळपास अ, निश्चित झालेले आहे. कारण की साईनगर या प्रभागात जर आपण पाहिलं तर राष्ट्र भाजप आणि युवा स्वाभिमान पार्टी दोघंही एकमेकांच्या विरोधात अ, उभे आहेत. त्यामुळे याचा कुठेतरी फायदा राष्ट्रवादीला होणार अशी सुद्धा जनसामान्यात चर्चेत आहे. आपल्यासोबत ब- राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत सागर देशमुख. अ, तर काय सांगाल, अ, प्रचार करत आहे, कशा प्रकारे मतदारांचा रिस्पॉन्स आहे?
सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. मी सागर प्रमोद देशमुख, ओ बी सी प्रवर्गातनं म्हणजे गट गट अमधनं मी उमेदवार आहे आणि माझा बटन क्रमांक हा तीन आहे. तुम्ही जो आता प्रश्न विचारला की भाजप आणि युवा स्वाभिमान यांच्यात जो वाद सुरू आहे, मला असं वाटते खऱ्या अर्थाने यांच्यात जे भांडण चालू आहे याचा फटका जो पडत आहे याचा फटका हा सर्वसामान्य जनतेला पडत आहे. कारण की काय होत आहे, सँक्शन हे करतात, यांचं सँक्शन झालेलं काम भाजप थांबवते, भाजपने सँक्शन केलेलं काम युवा स्वाभिमान पार्टी थांबवते. या चक्करमध्ये काय होतं आहे की साईनगर प्रभाग हा मागे येत चाललेला आहे. खऱ्या अर्थाने जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे साईनगर प्रभागातली हे होत नाही आहे. तुम्ही बघितलं असेल चेतन पव चेतन गावंडे हे इथले विद्यमान महापौरसुद्धा होते, नगरसेवक महापौर होते. त्यांनी काय काम केलं? महापौरसारखा प्र महापौरसारखा व्यक्ती या प्र प्रभागाचा आहे आणि या प्रभागात डेव्हलपमेंट कशी असायला पाहिजे. आम्हीसुद्धा महापौर बघितले, आमच्या रीना भाभी इथनं उभ्या आहेत, रीना भाभी इथून महापौर राहून चुकल्या. त्यांच्या काळातले जे कामं झाले होते त्याच वेळेचे कामं इथे आजही पाहायला भेटत आहे. आम्ही चेतन गावंडेच्या गल्लीमध्ये गेलो किंवा सर्वसामान्यकडनं आम्हाला तो रोष चेतन गावंडेबद्दलचा दिसत आहे. आम्हाला टीका टिप्पणी कोणावर करायची नाही, कारण की आम्ही काम करणारे लोक आहे. संजूभाऊ खोडके असो, सुलभाताई खोडके असो, या माध्यमातून आम्हाला दोन आमदार मिळाले. तुम्हाला माहीत असेल की संजूभाऊ खोडके आता विधान परिषदेचे आमदार आहेत. विधान परिषदेचे आमदार असताना आम्हाला फंड हा कुठेही वापरता येतो. आज त्यांनी जसे जसे ते आमदार झाला, आज सत्तर लाखाचा निधी या साईनगर प्रभागामध्ये दिला. म्हणजे आम्ही कामाची सुरुवात ऑलरेडी केलेली आहे, फक्त आचारसंहिता लागल्यामुळे कुठेतरी ते त्याला ब्रेक लागलेला आहे. पण हा जो विकास आहे हा यापुढे सतत चालू राहील या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगतो की ज्या पद्धतीने या प्रभागामध्ये नाराजीचा सूर महापौराबद्दल आणि नगरसेवकांबद्दल आम्ही पाहतो आहे, तर निश्चितच या या ठिकाणी खूप फेरबदल होताना तुम्हाला दिसतात आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मला मिळतो आहे मिळतो आहे कारण की लोक कंटाळलेले आहे. सध्याच्या परिस्थितीत जे नगरसेवक म्हणजे पाच वर्षानंतर चार वर्ष प्रशासक बसलं, नऊ वर्षाचा कालखंड झाला. या नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये प्रभाग हा मागे आला. तुम्ही बघितलं असेल इथे रेल्वे रेल्वे स्टेशनच्या जवळ देशी दारूची दुकान आहे. हे महापौर असतानाच ते देशी दारूचं दुकान आहे. असं कसं त्यांना एन ओ सी भेटते रेल्वे स्टेशनच्या तिथे? तिथे आज किती हजारो लोकं तिथे मॉर्निंग वॉकला जातात. तिथे मॉर्निंग वॉकला जात असताना आमचा महिला वर्ग मोठ्या प्रमाणात तिथे मॉर्निंग वॉकला जातो आणि तिथे सकाळी लिटरली देशी दारूचे दुकान उघडून तुम्ही सर्वसामान्य जनतेला तिथे वेठीस धरत आहे. मोठ्या प्रमाणात चोरी होत आहे. महापौर या प्रभागाचा असल्यानंतर इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात समजा चोरी होत आहे, डाके टाकत आहे, मर्डर होत आहे, तर मग कुठे तुम्ही या प्रभागाला सेफ झोन म्हणणार आहे ना? एक सुशिक्षित वर्ग या प्रभागामध्ये आहे, एक शिकलेला वर्ग इथे या प्रभागामध्ये आहे, मोठ्या प्रमाणाचे विद्यार्थी या प्रभागामध्ये आहे. हे सर्व सर्वसमावेशक लोक या प्रभागामध्ये असल्यानंतर अशा प्रकारच्या गोष्टी इथे होत असेल तर ही गुंडागर्दीसुद्धा कुठेतरी भाजप आणि युवा स्वाभिमान पार्टीने थांबवायला पाहिजे होती, पण हे थांबवण्यात ते अपयशी ठरलेले आहे. म्हणून लोकांना पर्याय म्हणून जी एक हाती सत्ता ज्याला आपण म्हणू, खोडके साहेब, आज तुम्ही बघत असाल खोडके साहेबच असे एकमेव व्यक्ती आहे की ज्यांनी संपूर्ण प्रभागामध्ये त्यांचे उमेदवार उभे केलेले आहे. नाही तर तुम्ही बघत असाल की भाजप युवा स्वाभिमानचा प्रचार करेल की युवा स्वाभिमान भाजपचा प्रचार करेल, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भाजपचे जे प्रचारक आहे, स्टार प्रचारक आहे, ते युवा स्वाभिमानचा प्रचार करतात आहे. युवा स्वाभिमान इकडे दाखवत आहे की आम्ही भाजपसोबत आहे. ते असं संभ्रमाचं वातावरण चालणार नाही. लोकांना पाहिजे क्लिअरिटी, आणि ती क्लिअरिटी जी आहे ती संजूभाऊ खोडकेंनी दिलेली आहे. आणि तुम्हाला माहीत असेल आमच्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटनात संजूभाऊ खोडकेंनी सरळ सांगितलं आहे, आम्ही एक हाता हाती सत्ता निवडू आणि महापौरसुद्धा हा मी हा आमचा राष्ट्रवादीचा बाजू. म्हणून जनतेला माझा अनुरोध आहे की तुम्ही यांना ब-, यांच्या जे आमिष आहे याला बुळथापी पडू नका आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे चारही उमेदवार म्हणजे अ ब क ड मध्ये ज्या रीनाताई नंदा आहेत, आमच्या गडकरीताई आहे, हेमंत उर्फ गोलू मानके आहे, हे चारही उमेदवार यांनी चारही साईडचे आणि एक चांगलं समीकरण बनवून दिलेलं आहे. तुम्ही यांना सगळ्यांना निवडून द्या, जेणेकरून आमचे हात मजबूत होईल, जास्त आम्हाला फंड मिळेल आणि एक घाणेरडा राजकारण ज्याला आपण म्हणतो ते होणार नाही. या निमित्ताने मी सांगतो. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही नक्की राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावरची बटन दाबून येणाऱ्या सोळा तारखेला आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. निश्चित या निमित्ताने मी आशा बाळगतो. धन्यवाद.
नक्कीच तर अ, घाणेरडं राजकारण या ठिकाणी थांबून अ, प्रभागाचा विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी अ, अजित पवार गटाला या ठिकाणी चारही उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन या ठिकाणी सागर देशमुख यांनी केलेले आहे. मी किरण ओले, Janvikas News, अमरावती.